नमस्कार. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हिंगोली पोलिसांच्या जे काही नमूद चार नावं आहेत यांनी वाळूवाल्या लोकांसोबत संगनमत केली. सर्वप्रथम माझ्यावर पाच तारखेला हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या दरम्यान माझे हात पाय संपूर्ण फ्रॅक्चर करण्यात आले. या हल्ल्यासंदर्भात जवळपास एकवीस दिवसात हॉस्पिटलाइज झालो. त्या दरम्यान पोलिसांनी सर्व सेटलमेंट केली. यामधले P S I Jiware, A P I Rajmod यांनी या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक दमदाटा आणि ए पी ॲड्रेस यानुसार सर्व तपास केलेला नाही. संशयित दिलेल्या लोकांचे नाव व्हेरिफिकेशन केलेले नाही. यांच्या निष्क्रिय भूमिकेमुळे परत माझी गाडी बावीस तारखेला जाळण्यात आली आणि ही गाडी जाळण्याच्या नंतर पोलिसांना गांभीर्य स्वरूप येण्याऐवजी हास्यास्पद स्वरूप आलं. त्यामुळं या चार लोकांनी वाळू माफिया, या वाळू माफियाचं नाव माझ्या एफ आय आरमध्ये आहे, माझ्या प्रत्येक बाबीमध्ये आहे आणि यांचा जो माज चालू आहे हे पोलिसांच्या सहकार्यामुळे माज चालू आहे. या संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी चार वेळेस आंदोलन केले. सन्माननीय आय जी साहेबाच्या कार्यालयासमोर दोन वेळेस आंदोलने झाले. अशा परिस्थितीत सहा आंदोलनाचं भानसुद्धा पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी ठेवलं नाही. म्हणून आज त्यांच्या घरासमोर, तिकडं कॅमेरा करा, आज त्यांच्या घरासमोर नाईलाज असतावा कायद्याचे रक्षक असणारे, भारतीय संविधान ज्याला मान्य नाही परंतु स्वतः भारतीय संविधानाने पदावर राजपत्रित अधिकार म्हणून बसलेले अशा पोलीस अधीक्षकाच्या कार्यालयाच्या समोर माझे दोन मुलं, माझे आईवडील याच्या सहित मी आज आलेला आहो. आणि ज्या गांडू गुंडाने ज्या गांडू गुंडाने रात्रीचा सहारा घेऊन माझ्यावर हल्ला केला, माझी गाडी जाळली, त्याला मी ओपन आव्हान करतो की तुम्ही भर दिवसा सगळ्या समक्ष गोळ्या झाडा. हे विजय राऊत तयार आहे, भिणारा नाही. तुमच्या आई बापानं तुम्हाला बुधवार पेठेत पैदा केलं म्हणून तुम्ही मला रात्रीचा मा गाठला आणि मारहाण केली आणि पोलिसांना हातात धरून माझा गुन्हा दाबला. या बाबतीत माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहेत आणि या बाबतीत संपूर्ण पुरावे असताना सुद्धा पोलीस अधीक्षक हिंगोली आणि त्यांची एल सी बीची टीम ही भाडोत्री स्वरूपात काम करत आहेत. त्यामुळे पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी माझ्या निवेदनाची दखल आतापर्यंत गांभीर्य स्वरूपात न घेतल्या कारणाने हा आज रोजी येळ माझ्या मुलांना मला इथे येऊन घेणे भाग पडलेले आहे. म्हणून प्रशासनास माझी विनंती आहे, माझ्या आंदोलनाची आणि माझ्या मुलाबाळाच्या कुटुंबाची दखल घ्या. गांडू नाही घरात बसायला. आणि आज म्हणून पोलीस अधीक्षक साहेब यांच्या घरापुढे आलो की तुम्ही मला न्याय द्या. तुमच्या घरासमोर दहा गार्ड पाहिजेत.
तुम्हाला शासनाची गाडी पाहिजेत, तुम्हाला फोकट फोन पाहिजेत आणि लोकांच्या संरक्षणाचा प्रश्न येतो तेव्हा तुमच्या कर्मचाऱ्या लोकांकडून पैसे पाहिजेत. हे पोलिसांनी बंद करावं. म्हणून पोलिसांची आज रोजी वास्तविकता पाच महिन्याच्या नंतर गुन्हा घडल्यानंतर आज तोंड उघडत आहे. पाच महिन्यापासून अन्याय सहन करत आहे आणि याला जबाबदार हिंगोली पोलिसाची एल सी बी टीम नमूद केलेले चार नाव हेच आहेत. म्हणून मी आज रोजी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलं आहे. माझे दोन मुलं याची मागच्या दोन महिन्यापासून शाळा बंद आहे. हे हिंगोली शहर सोडण्याची मला वेळ आली आहे आणि हिंगोलीमध्ये मला पाकिस्तान दिसत आहे. याचं कारण एस पी एस पी आणि त्यांची ही टीम हेच आहे.
सेव्ह करा एकदा.
ठेवा खाली, ठेवा, इथं गुन्हा टाका, खाली बोलते.
सेव्ह करा. सेव्ह करा.
मारहाण करणारे, गाडी जाळणारे आणि मी माझ्या घरावर हल्ला करणारे जे अज्ञात एवं ज्यांचे नाव संशयित म्हणून दिले यांचा संपूर्ण चौकशी करून त्याला अटक करावं. यामध्ये भाजपचे गृहमंत्र्यांनी राजकारण करू नये. येणाऱ्या दिवसात तुम्हाला सुद्धा असा जर हल्ला झाला तर याची परिमिती तुम्हाला समजेल. महाराष्ट्रात तुम्ही जेवढे हल्ले दाबले त्याच्यातला माझा हल्ला अव्वल दर्जाचा आहे. माझे पक्षाचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा मला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ठोस मदत केलेली नाही, कोणतीही नाही. एवं हिंगोलीत दौरा सुद्धा केला तरी सुद्धा माझ्या पक्षाने मला मदत केली नाही. मागच्या दहा वर्षापासून मी प्रहारचे काम करतो, नव्वद पेक्षा जास्त शाखा माझ्या इथं आहेत. अशा असताना मागची विधानसभा मी लढवलेली आहे. या परिस्थितीत मी माझ्या नेत्यांनी सुद्धा सहकार्य न केल्यामुळे आज रोजी मी एकटा पडलो आहे. माझ्या यापूर्वी अकोला जिल्हा प्रमुख हत्या सुद्धा झालेली आहे आणि माझी सुद्धा हत्या हिंगोलीमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये फुंडकरांना न्याय मिळाला नाही, हे शासन मलाही न्याय देऊ शकणार नाही. म्हणून माझे मुलं मी आज सगळे घेऊन एस पी ऑफिस समोर आरोपी अटक करण्यासाठी आलेलो आहोत.
राऊसाहेब, राऊसाहेब, किती एकूण हल्ले आहेत आणि हे किती दिवसात झालेले आहेत आणि तुम्ही आता कोण कोण इथं उपोषणाला आहात? पोलीस आता तुम्हाला थोड्या थोड्यात अटक करणार आहे, तुमची भूमिका काय? किती हल्ले झालेले आहेत, तर कोणकोणते हल्ले आहेत?
खरं सांगतो, पोलिसांचा धाक या भारतात फक्त इमानदार लोकांना राहिलेला आहे. बेमान लोक पोलिसांच्या वर्दीवर कधीही हात घालू शकतात. कालचं पुण्याचं उदाहरण आहे. या ठिकाणी मी माझी आई सरपंच सोमनकर्णाबाई ज्ञानबा राऊत, उपसरपंच मी स्वतः विजय राऊत, माझा दुसरीतील मुलगा माझा विक्रम आणि माझी पाचवीतली मुलगी समृद्धी आज रोजी या पोलीस अधीक्षकाच्या आणि या पी आयच्या नकारात्मक आणि कमजोर भूमिकेमुळे मला याच्या घरापुढे येऊन आंदोलन करणं काम पडत आहे. सत्तर वर्षाचा माझा बाप मला घेऊन यायला पडला आहे आणि काळीमा फासणारा गृहमंत्री याची कारकिर्दी भ्रष्ट आणि अत्यंत लुटाट आहे. असा कार्य गृहमंत्री
देवेंद्र फडणवीस याच्या फोनमुळे हे माझ्यावर बेतला आहे, कारण ज्याने माझ्यावर हल्ला केला तो भाजपचा भाडोत्री आहे, त्यामुळे मला हे प्रकरण झालेलं आहे आणि यामध्ये सर्व पोलीस इन्व्हॉल्व आहेत. अशा परिस्थितीमध्ये ज्या चार पोलिसांनी या ठिकाणी तपास केला त्यांनी सुद्धा मला अत्यंत त्रस्त केला आहे. उलट माझी चौकशी चालू आहे. शहरचा पी आय मला दाखतोय की तुला अटक करेल आणि मला भीती दाखवतोय. अशा परिस्थितीमध्ये माझे लेकरं वाचू शकणार नाहीत. उद्या महाराष्ट्राला मी सांगतो की या देवेंद्र सारखा कोणताही कलंकित मंत्री महाराष्ट्राला मिळणार नाहीत. एका ठिकाणी गृह सचिव एस पी सोबत बोलतो आणि एस पी फक्त कार्यालयात पाहतो आणि त्यांचे माणसं माझ्यावर पाठवतो, हे कुठंतरी चुकीचं आहे. महाराष्ट्राला न्याय मिळावा म्हणून मी आतापर्यंत वेगवेगळे प्रकरण छेडले, राशनचा तीन कोटीचा घोटाळा ओपन केला, या सर्वांचा राग गुंडाना आहे.
मित्रो नमस्कार. काल दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्या घरासमोर आंदोलन केले होते. साधारणतः आंदोलन साडेचार ते पाच तासापर्यंत चालले. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर करून निष्क्रिय भूमिकेमुळे हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचं नाव जरी श्रीकृष्ण असेल तरी वर्तन माझ्यासोबत कंसासारखं करून मला कोणतंही उत्तर न देता माझ्यावर पोलिसांच्या जे काही प्रतिमा खराब केली म्हणून एक एन सी दाखल केलेली आहे. अप्रतिमेची भावना व चेतावणीची भावना एकोणीसशे बावीसचा जो ब्रिटिशकालीन कायदा आहे या कायद्याचा वापर काल पोलिसांनी करून एक एन सी दाखल केलेली आहे. त्यामध्ये मला माझ्यासोबत माझे वडील, आई, माझी मुलं हे सर्व होते. मला एकट्याला त्यामध्ये आरोपी बनवण्यात आलेला आहे. मी हिंगोली जिल्ह्या जिल्ह्यातील जनतेला सांगू इच्छितो की वाळू माफियाच्या गुंडांची चौकशी करण्याऐवजी माझ्यावर तीन वेळेस हल्ले झाले, माझ्या एकाही गुन्ह्यामध्ये तुम्हाला काही निष्पन्न करता आलं नाही आणि त्या गुंडांना चौकशी करण्यासाठी पोलिसाकडे हिंमत नसल्या कारणाने मला उलट परतीने काल रोजी माझ्यावर गुन्हा दाखल केला. त्याचबरोबर बळाचा वापर करून मला त्या ठिकाणी माझे आमरण उपोषण चिडवण्याचा आणि दाबण्याचा पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे यू पी एस सीवर लोकांचा विश्वास यापूर्वीच राहिलेला नाही. खेडकर प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलेलं आहे. त्यामुळे एका पोलीस अधिकाऱ्यांनी आणि भारतीय सेवेतून नियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांनी जनतेसोबत प्रामाणिकपणे कसं राहावं, त्याची भूमिका काय असावी ही गोष्ट त्यांनी ठरवून घ्यावी. काल त्यांच्याकडे मी ज्या चार पोलीस प्रशासनाच्या लोकांनी माझ्या गुन्ह्याचा तपास केला त्याचे नावं देऊन त्यास मी भाडोत्री हा शब्द वापरला होता, त्यावर मी आजही ठाम आहे. कारण विकास पाटील नावाचा स्थानिक गुन्हे शाखेचा पोलीस पी आय यांच्यामध्ये जी काय आग आहे ती बदलीची आग आहे. त्यांचं म्हणणं आहे की लोकांनी आंदोलन करू नये, लोकांनी स्थानिक पोलीस प्रशासनाच्या विरोधात बोलू नये, लोकांनी वाळू चोरांच्या विरोधात बोलू नये आणि या पी आयची कारकिर्दी मागची भोकरची अत्यंत भ्रष्ट स्वरूपाची आहे.
पोलीस निरीक्षक विकास पाटील यांची तातडीने एल सी बीतून बदली व्हावी. पोलीस अधीक्षक यांनी काल जो माझ्यावर गुन्हा दाखल केला याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी रीट याचिका दाखल करून त्याचं उत्तर मागणार आहे. पोलिसांना मला भेडवण्याचा अजिबात प्रयत्न यामुळे करू नये की तुम्ही माझ्या तिन्ही गुन्ह्याचं उत्तर मला मर्दानगी स्वरूपाचे देऊ शकले नाही. तुम्ही आजपर्यंत आरोपी माझे पकडू शकले नाही. तुमच्याजवळ दमदाटा C D R S D R crime स्पॉटचा सगळा डाटा असताना तुमच्यामध्ये ती हिंमत नाही. माझ्या डोळ्यात डोळे आणि नजरात नजर टाकून घालण्याची हिंमत पोलीस अधीक्षकांना यामुळे नाही की त्यांचे जे चार लोक मी काल नमूद केलेल्या माझ्या प्रेस नोटमधले होते त्यामध्ये A P I Jiware, P S I Jiware, A P I Vijay Rajmod, P I Vikas Patil स्थानिक गुन्हे शाखा आणि पी एस I Vithu Bone या चारही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी माझा तपास दाबून ठेवला आहे आणि पोलीस अधीक्षक हिंगोली हे त्यास पाठीराखण करत आहेत. म्हणून कृष्णाने कंसाप्रमाणे जो माझ्यासोबत काल व्यवहार केला, माझं आंदोलन दडवलं, याबद्दल मी त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करतो. हिंगोलीतील जिल्ह्यांना मी नम्र विनंती करतो की ज्या ज्या गावात मी काम केलंय, ज्या नागरिकांसाठी मी चांगलं काम केलंय, या सर्वांनी हिंगोली पोलीस अधीक्षक आणि पी एस I या चार लोकांच्या विरोधात ठोस कारवाई महाराष्ट्र शासनाने करावी म्हणून निवेदन देण्यात यावे यासाठी मी आपणास आवाहन करतो. येणाऱ्या दिवसामध्ये याहीपेक्षा मोठ्या चांगल्या स्वरूपाचा आवाज महाराष्ट्र शासनाचा काढू. त्याचबरोबर माननीय न्यायालयाचा सुद्धा या संदर्भामध्ये मी आधार घेणार आहे. असं नाही की वकील आहे म्हणजे मी आंदोलनच करतो, मला कायदा समजते. तुम्ही जे एकोणीसशे बावीसच्या कायद्याचा आधार घेऊन माझ्यावर जो गुन्हा दाखल केला यामध्ये एखाद्या व्यक्तीने चांगल्या भावनेने किंवा त्यावर अन्याय झालेले असताना पोलिसाच्या विरोधात एखादा रणशिंग फुंकला असेल तर ही बाब या कायद्यात येत नाही, परंतु तुमची दडपशाही आणि माझ्या हातात एफ I R दाखल करण्याची मला जो शासनाने पावर दिला त्याचा तुम्ही काल मिसयूज केला पोलीस अधीक्षक साहेब, म्हणून मी तुमचा तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि तुम्ही जे चार बा चार त्या पोलीस अधिकाऱ्याची पाठराखण करत आहात, ज्यांनी माझा तपास दडून ठेवला, त्या भाडोत्री पोलिसांना कायदेशीररित्या यानंतर मी माननीय न्यायालयातून सुद्धा जबाब विचारणार आहे, कारण त्यांनी वाळूच्या लोकांसोबत संगनमत करून पैसे देवाणघेवाण करून माझा तपास दडवलेला आहे. माझ्या काल मुलांना, माझ्या वृद्ध आईवडिलांना तुम्ही सन्मान न करता त्यांचा अपमान केलेला आहे. माझ्या आईवडिलांनी माझ्या संस्कार भरलेले आहेत. कोणी माझ्याकडे न्याय मागायला आला तर मी त्याची हत्या किंवा त्याला दडपशाही करत नाही, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या आईवडिलांचे संस्कार त्या लेवलचे असल्यामुळे तुम्ही माझ्यावर काल अन्याय केला, माझ्या प्रश्नाची जाणीव विचारून घेतली नाही, मला कोणत्याही प्रकारचा न्याय दिला नाही, उलट माझं आंदोलन दडवलं. त्यामुळे पोलीस अधीक्षक हिंगोली यांना तातडीनं पायउतार करावा असं मी महाराष्ट्र शासनास विनंती करतो. आणि या ठिकाणी जर पोलीस अधीक्षकांनी याहीपेक्षा जास्त तीव्रतेनं चुकीचे व्यवसाय चालू केले तर त्याला मी लीगल पद्धतीनं उत्तर देऊ एवढी अत्यंत विश्वासाने सांगतो. मित्र हो, मागच्या प्रकरणामध्ये ज्या आम्ही गुंडांचा उपयोग या ठिकाणी केला होता त्याला या पोलीस प्रशासनाने एकोणीस गुन्हे दाखल असताना एम पी डी आर करण्याऐवजी त्याला पोलीस रिव्हॉल्वर देऊन त्याचा सन्मान करून गुंडाला प्रोत्साहित करत आहेत. हे आहेत हिंगोली पोलीस. आणि असं सत्य बोलल्यानंतर जर यांची प्रतिमा मलिन होत असेल तर हे बोलण्याच्या माझ्या अधिकारावर सुद्धा गदा आणत आहेत. मी एक विधिज्ञ आहे आणि त्या गुंडांच्या विरोधात मी याच्यापूर्वी एक केस सुद्धा लढवलेली आहे. त्यातील माझ्या पक्षकारांना सुद्धा या गुंडांनी रात्रीचं भेटून मारहाण केलेली आहे. त्यामुळे या गुंड प्रवृत्तीचा इंतजाम तुम्हाला जर करणं होत नसेल तर स्वतःची ड्युटी सोडून द्या, स्वतःचे ड्रेस खुटीला अडकून राजीनामे द्या आणि भारतीय संविधानाने दिलेल्या अशोक स्तंभ तुमच्या जे काही कंद्यावर आहे त्या अशोक स्तंभाचा आणि दिलेल्या संविधानाच्या पदाचा सन्मान ठेवा. आपल्याला सन्मान करायचा नाही म्हणून पोलीस अधीक्षकांनी मला काल कोणत्याही प्रकारचे माझ्या अर्जावर उत्तर न देता माझ्यावर गुन्हे दाखल केले. चार तारखेला दिलेल्या अर्जावर पोलिसांनी मला सत्तावीस तारखेपर्यंत कोणतेही उत्तर देऊ शकला नाही. अशा निष्क्रिय आणि अत्यंत कर्तव्यामध्ये दुर्लक्ष करणारा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे हे काम करणार नाही म्हणून माननीय गृह सचिव महाराष्ट्र शासन यांनी सुद्धा बावीस तारखेला आझाद मैदानावर मी आंदोलन करत असताना फोन करून त्याला सूचना दिली होती, त्यांचं सुद्धा या अधिकाऱ्यांनी पालन केलं नाही. याला वरिष्ठाच्या कोणत्याही आदेशाची देवाणघेवाण नाही असा नव्याने रुजू झालेला अत्यंत कंसवृत्तीचा व जनरल ट्रायल पद्धतीनं काम करणाऱ्या पोलीस अधीक्षकाचा मी तीव्र निषेध व्यक्त करतो. आज मला जालियनवाला बाग हत्याकांड या ठिकाणी जनरल डायरने जी कृती केली ती माझ्यावर अन्याय झाल्यानंतर मी न्याय मागत असताना पोलिसांनी केली याच्याशी मी तुलना करत आहे. वेळ प्रसंगी यांनी काल माझ्यावर शस्त्रास्त्राचा सुद्धा वापर करून मला संपवलं असतं, कारण याने वाळू माफिया, गुंड माफिया महत्वाचे आहेत, जनता महत्वाची नाही. धन्यवाद.